निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हा बोला ताई.
सुनीता ताई, सुनीता ताई, अरे बापरे, <laughs> म्हणलं काय माहित, माझ्या नशिबात म्हणलं आहे का नाही काय माहिती.
हो बोला बोला बोला. <laughs> ते अनुभव चालू होते ना ताई.
<laughs> हा, कशा आहे तुम्ही?
मस्त मस्त. तुम्ही कशा आहात?
हा, बापरे, मला तर विश्वासच वाटत नाही तुमचा फोन लागलेला. <laughs> हा.
<laughs> कुठून बोलताय ताई?
मी आता दहिवडीत बोलते, सातारा.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हा हा, पाठीमाग केलता फोन तुम्हाला, पण नाहीच झालं ना हे, म्हणजे आता नात आली या त्याच्यामुळं जरा.
अनुभव का? हां, हां, हां. अरे, अरे! हां, हां.
हा, त्याच्यामुळं काय होतंय, बारके बाळ घरात असल्यामुळं काय सुचत नाही.
धावपळ असते बरोबर आहे.
हा, आणि तुम्हाला अनुभव सांगायचे आहेत.
अ, सांगा ना ताई. नाव सांगू शकता तुमचं?
नाव सांगू शकतस, काय प्रॉब्लेम नाही.
हां, हां, हां.
पण मी जयश्री पोळ.
अच्छा, अच्छा. काय अनुभव आला ताई?
हा, आ, अनुभव म्हणजे मी आता दोन वर्ष झालं स्वामी सेवेत आहे.
अरे वाह!
हा, दोन वर्ष झालं.
अरे वाह, वाह, वाह!
आणि खूप म्हणजे खूप स्वामींची लीला म्हणजे खरंच आगाध लीला आहे.
अगाध आहे, अगाध आहे.
आगाध म्हणजे खरंच स्वामी <laughs> स्वामी म्हणजे खरंच आपली आई पिता सगळे स्वामी म्हणजे सर्वस्त स्वामी खरंच.
<chuckles> सगळं आहे. खरं आहे. खरं आहे.
स्वामींचं ऐकलं तर नुसतं अंगावर काटे फुटून येतात, नुसतं डोळ्यातनं पाणीच मनानच येतं.
खरं आहे, खरं. खरं आहे, खरं आहे.
खूप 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 म्हणजे म्हणजे आता मी दोन वर्ष झालं स्वामी सेवेत आहे.
हां.
आणि सुरुवातीला कसं, सुरुवातीला म्हणजे कसा अनुभव मला यायला लागला, असं बाहेर गेले असं आम्ही एक असं पहिला दुसरा गुरुवार असेल, मोठ्या राऊंडमध्ये तिकडे तिकडं कुठं घर नाही काय नाही काय सुद्धा नाही.
हां. हं, हं, हं. अच्छा.
आणि तिकडं अगरबत्तीचा वास सुगंध सुटला.
अरे वाह!
बापरे म्हणलं, हे आमचे मिस्टर बी संग होते.
हां.
म्हणलं बघा आपल्याला वास कसला अगरबत्तीचा किती सुगंध.
त्यांना पण आला?
हो, तर त्यांना पण आला.
अरे वाह!
खूप सुंदर अगरबत्तीचा वास आला.
हां.
आणि आणि पर मी म्हणलं स्वामी स्वामीच आहेत आपल्या संग.
खरं, खरं.
<laughs> आणि नंतर परत दुसरा अनुभव काय, आज आमच्या मिस्टर्सनी ताप येत होता.
हं. हां.
त्यासनी म्हणजे मुंबई, आम्ही मुंबईलाच असतो, पण आता रिटायर झाल्यामुळे येऊन जाऊन असतो गावाला.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, आणि मग ताप येत होता तर तेच काय डायबिटीज पण आहे.
अरे बापरे!
हा, मग त्याच्यामुळं ती मुंबईच्या औषधातलं डॉक्टर.
हां.
आणि मग इथं गावाला दहिवडीला मग दवाखान्यात आम्ही चार पाच वेळा गेलो, काय त्यांचा तापच जायना.
अच्छा. अरे, अरे, अरे!
हा, तर डॉक्टर काय म्हणले, ती त्यांच्या तुमच्या औषधांना फाईल आणा, मग आपण दुसऱ्या दिवशी रक्त चेक करूया, त्याच्या हिशोबाने गोळ्या देऊया.
हां. हां.
आणि नंतर मग आम्ही म्हणलं काय नका करायला, सारा अमृत वाचा.
<chuckles>
आणि सारा अमृत वाचा घेतलं तसं आज काय दोन वर्ष दीड वर्ष झालं तेच मी ताप नाही काय सुद्धा नाही अजून.
अरे वाह!
आज तागायत केवढा अनुभव मोठा, बापरे.
किती मोठा अनुभव ताई.
अहो खरंच खूप अशी म्हणजे तसे ते मग ते वाचायला बसले, त्यांचं मला वाटतं सात आठ दहा पारायण झाली असतील.
हं. हां.
हा, मग ते सारखे ध्यान होईल तसं वाचायला बसतात, माळ जपतात.
अरे वाह!
हो, आणि त्यांनी सारखं म्हणजे सारखं मग ते त्यांचं चालूच असतं पारायण.
अरे वाह, वाह, वाह!
हा, तेव्हापासून त्यासनी ताप नाही काही सुद्धा नाही अजिबात.
किती छान.
बघा ना किती छान अनुभव, म्हणजे एवढं म्हणजे खरंच म्हणजे स्वामींची लीला म्हणजे आगात लीला आहे, आगात लीला आहे.
<chuckles> अगाध आहे. खरंच, खरंच.
आणि आता गेल्या वर्षी मला वाटते मे महिन्यात शेंगा काढत होतो आम्ही भुईमुगाच्या, भुईमुगाच्या शेंगा शेतातल्या.
हां. कसल्या शेंगा? अरे वाह! हां, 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 हां.
हा, आणि सून बी आमची आलेली मुलगी, आम्ही सगळीच आहोत.
हां.
आणि ते आता ती आपल्याला सवय मुंबईत कधी काम के म्हणजे इथं गावाला काम केलं नाही ना कधी, आणि ते आता करावं लागते थोडं एवढं म्हणजे.
हां, हां, हां. <chuckles>
ह, आणि मग ती मला दोन तीन दिवस म्हणजे कणकणीच आली, त्याच्यामुळे मी काय पूजा केली नाही, मला म्हणजे बरंच वाटत नव्हतं.
हां. बरोबर, हां.
हम्म. आणि मग बघा दोन तीन दिवसानं सकाळ सकाळी अगरबत्तीचा वास, असा वास अगरबत्तीचा तीन वाजता.
अरे वाह!
आणि मी म्हण हो तीन वाजता रात्रीच्या.
बापरे! अरे वाह!
आम्ही म्हणते, अहो मी ते सुवर्णा, अरे तुम्ही देवपूजा झाली का तुमची, उजाडलं किती वाजल्या? बघते मोबाईल, उशालाच मोबाईल बघते तर तीन वाजले ते. आणि माझ्या आवाजानं सगळी जागी झाली, सगळ्यांना वास सुगंध नुसता.
<chuckles> अरे! अरे वाह!
अरे बापरे, असं अंगावर काटा फुटून आला ना. बापरे म्हणलं स्वामींचे बाबा. स्वामी म्हणते झोपली का, पूजा कर.
<laughs>
<laughs> म्हणतात तू झोपली. म्हणजे एवढा अगोदर सगळ्याला, मलाच नाही सगळ्या घरातल्याला वास आला आमच्या.
कमाल आहे. सगळे भाग्यवान आहेत ते तुमच्या घरात.
हो, हा बघा ना. मग सून माझी करते शन, तिची मला वाटते दोन तीन झाली गुरुचरित्र पारायण.
बापरे!
हा, आणि ते मुलगी न तर तिच्या पप्पांची थोडी तब्येत खराब झाली ना, सहा महिनं कंट्रोल तिनं
हां.
नवनाथ ग्रंथ लावला होता, महिन्याला ग्रंथ लावला होता.
बापरे!
बापरे बघा ना असं. आणि मुलं तिची लहान लहान आहे ती बघा.
कमाल आहे.
एक मुलगी हो मुलगी बालवाडीला म्हणजे मोठा शिशु लहान शिशु अशीच मुलं आहे.
तरी पण. अरे, अरे, अरे! तरी केलं?
हा तरी तिनं केलं सहा महिन्याला तिनं एक एक म्हणजे एक ग्रंथ सहा महिन्याला एक ग्रंथ म्हणजे सहा.
बापरे!
हा आणि लास्टच्या ह्याला ना ती तिचे तिने वडे ठेवलेले खाऊन गेले नवनाथ.
हो.
हा मग तसे तिला मग आम्हाला तिने व्हिडिओ पाठवला. म्हणली आई बघ पाच वडे ठेवले, पाचच्या पाच खाल्ले. म्हणजे दाताशी हा बघा ना नुसतं बापरे.
अरे वाह!
मुलीपासूनच मी करायला लागली, मुलगी पहिली करत होती.
अच्छा.
हा पहिली मुलगी करायची, मला आई तू पण कर.
हं.
मग आमच्या घरात मी करते, माझी सून करते, परत बा आता मोठी पण लागली. मी म्हणते माझा परिवार सगळं स्वामी सेवेत यावं.
किती छान ताई, किती भाग्यवान तुम्ही.
हा सगळे सगळे मी म्हणते सगळं माझा परिवार स्वामी सेवेत यावं. आणि आता हा आणि हा हेच म्हणजे बारक मोठ्याला पण नाद आहे देवाचा.
येणार, येणार. अरे वाह!
हा आहे म्हणजे शिर्डीला ती साईबाबाला चालत पायी यात्राने जातो.
बापरे!
हा पायी पायी यात्रेने जातो चालत. बापरे पाय तर एवढी सुस्त आम्ही म्हणतो तसं जा म्हणजे श्रद्धा असल्यावर काय नाही, पण नाही ती पाय पायीच जातो.
बापरे!
हो आणि पायाला मग हे एवढे असे मोठे मोठे फोड येतात, हे होतात, पाय दुखतात बापरे.
बाई गं!
मग तरी पण तिने पाच सहा वर्ष त्यानं ती केलीच आहे त्याची वारी करून.
अरे वाह!
आणि अजून पण तुम्ही जाणारच.
अरे वाह!
हा आणि म्हणजे ती कसं ती आणि कुणाला कमी नाही पडत, कोण तिच्या संग असेल सगळ्याला खाऊ घालणार.
खरंय, खरंय. हे भा खरंच आहे हां ताई.
हा हो हो सगळ्याला खाऊ घालणार, सगळ्या खाऊ घालणार. आणि म्हणजे जनसेवा आहे जरा, म्हणजे असं सगळ्याला मदत करण्याची असं.
हं, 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 हं. नाही चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
हा हो बारका पण तसाच आहे.
हं. नाही खूप छान ताई मी शेअर करते हां तुमचं.
हो बारका. हा हो. आणि तुम्हाला अजून एक सांगते.
हां.
आणि अं, मग माझ्या मुलाला मध्ये माग मागच्या अं, गेल्या वर्षी ना मग असं ते गाडीनं पडला होता.
हां. हां.
आणि ती त्याच्या पायाला हे झालं, अं, ती ग काय त्याला म्हणते ती पायात रक्ताच्या गाठी झाल्या त्याच्या.
हं. अरे बापरे! हां.
हा आणि मग आम्ही सगळी स्वामी सेवेत लागलो, सगळी म्हणजे सगळे.
ओह!
हो आणि ती पोरग पण ती पण ते पण करायला लागलं.
अरे वाह!
हा ती पण म्हणजे त्यानं पण एक दिवशी तर सगळं पुस्तकच वाचलं ती सारामृतचं.
बापरे!
हा आणि ती पण म्हणजे त्याला एवढं जास्त ही नाही पण हाय, पण ती पण करायला. आणि आता बघा त्याचं हाय औषधे गोळ्या ही चालू आहेत, पण पाय आता चांगला झाला त्याचा, क्लिअर झाला.
हां. अरे वाह!
हा ही पण मोठा मोठा अनुभव, ही सुद्धा मोठा अनुभव बघा.
किती छान. खरंच, खरंच, खरंच.
हो खरंच म्हणजे स्वामींची लीला म्हणजे खूपच.
हं.
आणि मी पण आता सेवा कशी सकाळ माझं जसं टाइम भेटेल तसं अकरा वेळा माळ जपते सकाळ संध्याकाळ.
बापरे!
हा अकरा वेळा.
सकाळी आणि संध्याकाळची.
बापरे! अरे वाह!
हो. आणि कधीच आणि विसरतच नाही, म्हणजे असं अशी वड लागते बाबा, चला माझं बरं राहिलंय आता स्वामींची सेवा करायची.
हां.
हा, म्हणजे वडच लागते मला.
खरंच, खरंच खूप छान.
आणि हा, आणि आता ते आता आम्हाला नात झाली ना, मग आता ती मोठा मुलगा तिचा चौथीला आहे.
हां, हां, हां. ओह!
आणि हा, मग आता ती म्हणली मला दोन महिने झाले, तर म्हणलं मग असू दे म्हणलं काय का असं तर आम्ही काय म्हणलं मुलगीच व्हावी, म्हणजे मी माझ्या मनात म्हणायचं, मी माझ्या मनात मुलगी व्हावी.
हं. हां.
मग ही पण म्हणायला लागली पोरगी मुलगी जन्मल्यावर, मी पण म्हणलो होतो मुल मुलगीच व्हावी.
हां.
मग ती काय म्हणायचं मग बारकं ती नात म्हणायचं मला बहीण नाही, सगळ्याला बहीण आहे तर मला बहीण नाही.
अरे वाह! हां. अरे वाह!
हा, मग स्वामीचे फोटो बसून मी पण म्हणायचे म्हणजे हा नातच व्हावी.
किती छान. नाही.
आणि ज्या दिवशी ते ऍडमिट झाली त्या दिवशी मी नाही म्हणलं तर माझी बघा सव्वा लाख जप झाले, म्हणजे डिलिव्हरी झाली हा, सव्वा लाख ते सकाळपासून ती मी दिवसभर सव्वा लाख जप केले.
अरे वाह! बाप बापरे, बापरे!
हा, आणि मग आता बघा ती मुलगी ना स्वामीने, आम्ही तिचं नाव स्वामीने ठेवले.
किती छान. <chuckles>
हो. आणि स्वामीने म्हणले टुकदिशी व्यक्ती सायशा बी ठेवलंय, स्वामीनी बी ठेवलंय.
अरे वाह!
आता आम्ही तर स्वामीनीच बोलतो.
बरोबर.
हा, आणि मग स्वामीनी बोलले टुकदिशी बोलते. आणि चार महिन्याची असताना आपण गाणं म्हणलं नाही श्री स्वामी, ती पण आ करते.
ओह!
हा, आणि जीव आता तर झाली बघा, आता झाली वर्षाची, तर ती ना जीव खाऊन तिला मग ती बोलाय यावं मग ते अशी दातोट खाऊन आ करते.
अ हां. अरे वाह!
हो, बघा म्हणजे तिचं पण ते <laughs> स्वामीच हा सेवेत आली.
सेवेत आली, ती पण सेवेत आली.
हा, खूपच म्हणजे खूपच म्हणजे स्वामींची हा हा हो हो चालते.
नाही खूप छान ताई, मी शेअर करते हां हे सगळं.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.